नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या पीक विम्यासाठी आता सातशे तेहतीस कोटी रुपये आता हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर याबद्दल एक शासनाचा जी आर आलेला आहे, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय तो पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी हा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये दिलेले एक सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम सातशे तेहतीस कोटी रुपये इतकी आता पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये दिलेले एक भार भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान सातशे तेहतीस कोटी रुपये इतकी आता ही मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये जे पीक विमा कंपन्या आहेत तर या ठिकाणी संपूर्ण लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी पीक हम विमा जो होता तुमचा, तर त्यासाठी आता तुम्हाला सातशे तेहतीस कोटी रुपये आता या ठिकाणी मंजूर करण्यात आले. तर हा जो महत्त्वपूर्ण निर्णय आपण या ठिकाणी बघितलेला. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.